युती होणार का? अद्याप या चर्चांवर अधिकृत भूमिका जाहीर झालेली नसली तरी सिंधुदुर्गामध्ये नव्या राजकीय मैत्रीच्या खुणा दिसू लागलेल्या दरम्यान याबाबत शिंदेंच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार राजन तेली स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राजन तेलीजी, सूत्रांनी खरोखर ही माहिती दिलेली आहे की एका वेगळ्या समीकरणाची नांदी होत असल्याचं दिसतंय. नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या तयारीत आहे आणि भाजपनं जो स्वबळाचा नारा दिलेला आहे त्याला कुठेतरी आव्हान देण्याचा प्रयत्न दोन्ही शिवसेना एकत्र येऊन करताना दिसतील का? राजनजी.
हे बघा, आपल्याकडे शहरातल्या काही सगळे जे मान्यवर आहेत, काही तिथले वतनदार आहेत, काही व्यापारी आहेत, काही डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्यांचा एक प्रस्ताव असा आलेला होता की शहरामध्ये जर आपण सगळ्यांनी आघाडी केली आणि आघाडीच्या माध्यमातून जर निवडणूक लढवली तर तुमचं काय म्हणणं आहे? ते म्हटलं हे सगळे जे अधिकार आहेत ते म्हटलं आमच्या कोर टीमला आहेत आणि कोर टीम वरून नंतर मग वरिष्ठांकडे विचारल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या संदर्भात बोलता येईल, अशा प्रकारचं आम्ही त्यांना सांगितलं. ही प्रायमरी स्वरूपाची चर्चा आहे, याच्यात सगळे काही उबाठा आहे अमुक आहे असा विषय नाही आहे. गावातली सगळी वडीलधारी मंडळी, जी प्रतिष्ठित मंडळी ही एकत्र झालेली आहे आणि त्यांनी ठेवलेला प्रस्ताव आहे, तो कुठल्या पक्षाने ठेवलेला प्रस्ताव नाही आहे. हे आपल्याला जे वाटतं की बाबा शिंदे सेना आणि हे असं एकत्र येईल असं हे चुकीचं आहे किंवा कोणाला तरी टार्गेट करण्यासाठी एकत्र आलोय असा त्याचा अर्थ नाही आहे. अर्थ एकच आहे, गाव छोटं आहे आणि गावाच्या विकासासाठी जर आपण एकत्र आलो तर गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं होईल, हे लोकांचं म्हणणं आहे आणि प्रतिष्ठित लोकांचं म्हणणं आहे. तेवढ्यासाठीच आम्ही एकत्र म्हणजे त्यांचा प्रस्ताव आहे आणि तो प्रस्ताव आम्ही वरिष्ठांकडे दिलेला आहे. उद्याच उदय सामंत आणि निलेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर पुढचा निर्णय होईल. आज कुठला निर्णय आम्ही घेतलेला नाहीये, हा निर्णय सगळा त्यांच्या कोर्टात आहे.
बरं राजनजी, मात्र ज्या प्रकारचा पडसाद आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, एक छोटा प्रस्ताव आलेला आहे, प्रस्तावाचं रूपांतर मात्र महाराष्ट्र स्तरावरती व्हावं, प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारे एकत्रितपणे लढत द्यावी असा विचार करावासा वाटतोय का तुम्हाला?
नाही नाही, बघा, माझा विचाराचा प्रश्नच नाहीये. जो प्रस्ताव त्यांचा जो आला तो प्रस्ताव आम्ही तिकडे पाठवलेला आहे वरच्या म्हणजे आमच्या वरिष्ठांकडे. त्यांच्या प्रस्तावाचं उत्तर आल्यानंतरच आपल्याला सांगता येईल. आज हा अधिकार मला नाहीये, हा अधिकार शेवटी वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे याच्यावर, त्या प्रस्तावावर. आणि समजा युतीचा प्रस्ताव उद्या पुढे आला, समजा जर खरोखर झाला तर युतीमध्ये लढू, असा कुठलाही निर्णय झालेला नाही आतापर्यंत. जो प्रस्ताव आला तो प्रस्ताव फक्त वरिष्ठांपर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे. जर निर्णय, मी पुन्हा सांगतो, जर निर्णय त्यांचा आला वा युतीचा निर्णय आला तर युतीचा निर्णय स्वीकारला जाईल, कोणाला टार्गेट करण्यासाठी नाही. शेवटी युतीतले दोन्ही शिवसेना हा वेगळा पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष वेगळा पक्ष आहे आणि युतीमध्ये शेवटी खाली राज्य करतायत. त्यामुळे तसं कोणाशी भांडणाचा किंवा वादाचा विषय नाहीये. प्रत्येकाला पार्टी वाढवण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे शिवसेनेवाले आपले पार्टी वाढवतात आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष आपल्या पद्धतीने लढतंय.
बरं.
त्यामुळे याच्यात वादविवादचा विषय येणार नाही. याच्यात शेवटी जो प्रश्न आहे तो निर्णय घ्यायचा आहे, तो वरिष्ठांनी घ्यायचा आहे आणि हा निर्णय तो जो घेतील निर्णय तो आम्ही सगळं त्याचं पालन करू.
पण.